सर्व अनुभव सांगण्यापेक्षा कविता थोडीफार करूया. तर ऐतिहासिक असा तालुका पन्हाळा, ऐतिहासिक असा तालुका पन्हाळा, मायेचा आहे या मातीत जिव्हाळा. केंद्र वेतवडे त्यात वसले आहे क्षेत्र पश्चिमी, गुणवत्तेची तेथे नाही काय कमी. भेंडाई वगळता सर्व शाळा वसल्या आहेत धामणी तीरी. भेंडाई वगळता सर्व शाळा वसल्यात ना? भेंडाई वगळता सर्व शाळा वसल्या आहेत धामणी तीरी. अशा शाळेचा कारभार चालतो केंद्रशाळा वेतवडे गडावरी. ज्ञानदानाचे पवित्र कार्य चाले अशा ह्या पवित्र ज्ञानमंदिरी. ज्ञानदानाचे पवित्र कार्य चाले अशा ह्या पवित्र ज्ञानमंदिरी. 3 वर्षापूर्वी काय घडलं? मूर्ती लहान पण कीर्ती भारी, मूर्ती लहान पण कीर्ती भारी, आला एक प्रशासकीय अधिकारी. आहे ना? वा वा पण म्हणा.
कविता तुम्ही लिहावी अशी
मूर्ती लहान पण कीर्ती भारी, आला एक प्रशासकीय अधिकारी, दिला मोठा मान सन्मान त्यांना आपल्या दरबारी. दिला मोठा मान सन्मान तुम्ही आपल्या दरबारी, त्याला नाही कमी केला, त्याला नाही कमी केला दुरावांतरी, त्याला नाही कमी केला दुरावांतरी. तर दोन तीन वेळा दुरुस्ती केलेला आहे, त्यामुळे इकडं तिकडं असं केलेलं आहे.
ही ओळ पुन्हा
केला दुरावांतरी. दुरावा असो स्पर्धा, कार्यक्रम असो, स्पर्धा असो, दिलं निमंत्रण प्रेमभावे, दिले प्रेमभावे निमंत्रण, झाले त्याचे चांगले सहनियंत्रण. इथे जरा मला ते अशा ह्या वाटसरूच होतो 3 वर्षाचा. नाते जोडले आपण तयाशी. 3 वर्षातील सुखद बरे अनुभव, 3 वर्षातील सुखद दुःखद अनुभव साठवले आहे त्याच्या मनास, त्याच्या हृदयाशी, साठवले आहे त्याच्या हृदयाशी. आनंदी आनंद सर्व काही होता वेतवडे नगरी, आनंदी आनंद सर्व काही होता वेतवडे नगरी, चेष्टा मस्करी करण्यास जो तो शिरजोरी.
हा, हे पण खरं आहे.
बरोबर, चेष्टा मस्करी करण्यास जो तो शिरजोरी. अचानक ही घटना घडली घटित वडर सर मनाला लावून, वडर सरांची मनाला लावून गेली एक्झिट, वडर सरांची मनाला लावून गेली एक्झिट. शेवटी एक आपणासाठी संदेश, आयुष्याच्या शेवटी.